नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सरचे स्वागत करत आहे. तर मंडळी, आता दुपारची ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि आम्ही चाललो होतो आता खांडसला. खांडसला जायचे मेवणीच्या आणि साडूच्या घरी, घराचे त्यांच्या वास्तूंचे म्हणजे गृहप्रवेश आहे. सो त्याच्यासाठी आम्ही निघतो जायला. आणि इकडं दिव्यांशी देखील रेडी झाले जायला. दिव्यांशी हे बघा, दिव्यांशी इकडे दिव्यांशी आहे. चला, इकडं आई देखील आले, आई पण चालली, आई पण तयार झाली. अंकिता पण चला, अंकिता पण निघाली जायला आता. चला आता आपण निघत आहोत खांडसला जायला.
या दीदी टोपी.
चला आता पहिल्यांदा कशिलेमध्ये जाऊ, कशिलेमध्ये बघूया काय घ्यायचं आहे आपल्याला, ते थोडंफार साहित्य देखील घेऊया आणि त्यानंतर आपण निघूया जायला. सो मंडळी, आता आपण आहोत कशिलेमध्ये आणि कशिलेमध्ये आपण आता इथे घेतले फ्रेम घेतले. सो फ्रेम कसे घेतले तुम्हाला नंतर पुढे समजेल. चला आता आपण इथनं देखील निघूया. त्यानंतर तिकडं दिव्यांशी तिकडे थांबले, अंकिता आणि मी इथेच आहे. सो हे बघा, या दुकानामध्ये छोटंसं दुकान आहे, मस्तपैकी इथे छान फ्रेम छान आहेत, स्वामींची आहे, त्यानंतर लक्ष्मीची देखील आहे इकडे. सो महाराजांची देखील फ्रेम मस्तपैकी छान इकडे दिसत असेल तुम्हाला. हे बघा, महाराजांची फ्रेम देखील खूप छान येते. सो अशा प्रकारे आपण देखील इथे मस्त एक छान अशी फ्रेम घेतलेली आहे. चला आता आपण देखील निघूया जायला खांडसला. मंडळी, आता दुपारची वेळ आहे आणि जवळजवळ 1 वाजला आता. आणि दुपारची मी बघून घ्या, गर्दी देखील नाही बाजारात, काय नाही, ऊन तेवढं लागतंय, गरमी तेवढी होतं, त्याच्यामुळं कडाक्याचा ऊन असल्यामुळे गर्दी देखील तुम्हाला दिसणार नाही बाजारामध्ये. तर आता आपल्याला जायचे खांडाचं समोरच्या साईडला जायचे, आपण हे बघा, इकडे समोर जायचे, या साईडला खांडसला जाण्याचा रस्ता आहे. सो आपण आता या साईडला जाऊया. तिकडे अंकिता वगैरे, आई वगैरे, दिव्यांशी तिकडे पुढे थांबलेले आहेत. अंकिता, आई वगैरे पुढे थांबलेले सर्व. एका गाडी चुकीमुळे बघा, गाडी कुठे लावली त्याच्यामुळं गाडी जाण्याचा प्रॉब्लेम होतो. हे बघा, हे बघा, ते रिक्षावाले कुठे गाडी लावले, पूर्ण अर्ध्या रस्त्यात लावले, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. आणि तो कुठे उभा आहे. सो मंडळी, आपण चालवत खांडाचा, तर खांडाचा जाणार रस्ता बघून घ्या, पूर्ण झाडी वगैरे कशी मस्त छान झाड, म्हणजे असं वाटतंय ना आपण कोकणामध्ये आहोत, जंगलामध्ये नाही, कोकणामध्ये आहोत कुठे असं वाटतंय. जंगल मस्त, झाडे बघा किती मोठे मोठे आहेत. त्याचं सागाचं झाड किती मोठं आहे रस्त्यामध्ये. ही झाडं बघूया किती मोठे मोठे झाडं, खूप मोठे झाड आहेत. या साईडला पण झाडच बघा, पूर्ण झाडच तुम्हाला अशी दिसतील या रस्त्याला. थोडा इथं खराब आहे रस्ता, त्याच्यामुळे मी आज तिकडे गाडी. आणि या साईडला बघा, अशा टेपाला आहेत आपण, थोडी खाली दरी आहे, दरी आहे खालच्या साईडला दरी दिसते, दरीच ना काय बोलतात. सो मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत पाथरज गावाच्या इथे. हा आहे पाथरज गाव. आणि पाथरज गावाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तुम्हाला नर्सरी खूप बघायला भेटेल, आंब्याच्या असतील, अशा बऱ्याच अशा झाडांच्या तुम्हाला नर्सरी बघायला भेटेल. हे बघा, डॉक्टर प्रवेश, आपला ना प्रवेशद्वार इकडे. माकड नाही, माकड नाही बाबा. मस्तपैकी छान असं गाव आहे, आजूबाजूला झाड, जंगल, मस्त छान असं वाटतंय वातावरण.
हा एक झाड खूप मोठा आहे आणि तिकडे एक तुम्हाला झाड दिसेल, त्याला किती लाल लाल फुलं आहेत. हे बघ किती लाल लाल फुलं आहेत, मस्त छान दिसते. आणि इकडे तुम्हाला आता पुढे नर्सरी खूप दिसतील. चला आपण बघूया दिसेल का. खूप छान दिसतो ना असं मस्त फुलं आले भारी दिसत. हे पूर्ण इकडे पूर्ण सागवान आहे. हे बघा इकडे एक पहिली नर्सरी आपल्याला दिसली, भूषण नर्सरी. त्यानंतर इकडे या साईडला देखील दुसरी नर्सरी बघा, आंब्याची झाडं जास्त दिसत हे बघा, ही दुसरी नर्सरी दिसली. त्यानंतर हे बघा इकडे तिसरी नर्सरी, ही तिसरी नर्सरी आहे. म्हणजे या साईडला तुम्हाला जास्त नर्सरी दिसतील पाथरच गावाच्या इथे. आणि मोठे मोठे बागा देखील आहेत, हे बघा फणस देखील लागले आहेत. आंबे दिसत नाही मला. आणि आपण जो भीमाशंकरला जातो ना तो देखील हाच रस्ता आहे जाण्याचा, खांडसवरून जातो तो, जो आपला ट्रेकिंग करून जातो ना, चालत जातो ना, त्यांच्यासाठी हाच रस्ता आहे. मंडळी आता आपण पोहोचत आहोत खांडस गावामध्ये. आपल्या समोर जो गाव आहे हा आहे खांडस गाव. हा डोंगर तिकडे तुम्ही बघून घ्या, हा जो डोंगर दिसतोय आपण ह्या डोंगरावरून आपण समोर डोंगर पाहत आहात ना, याच डोंगरावर आपण जातो ते म्हणजे भीमाशंकरला. समोरून गाडी जी जाते टू व्हीलर जाते, गणपती मंदिर आहे, गणपती घाट बोलतो, तिथे अशी गाडी जाते, मग तिथनं चालत जायचं आपण. हे बघा खांडस गाव असं का आहे. सो इकडे मराठी शाळा दिसते खांडस गावची. मस्त या अशोकाची झाडं पण लय भारी वाटतात ना बघायला. पुढे जाते ह्या साईडला. ओके इकडे चला आपण इकडे गावामध्ये जातो, बाहेरून जाते गावाच्या. आपल्या साडूंच्या घरी जायचं, गावाच्या बाहेर घर आहे तो. तो मंडळी आता आपण पोहोचतो खांडस गावामध्ये आणि साडूंच्या घरी. आणि हा इकडे पाठीमागं साडूंचा घर, नवीन घर त्यांनी बांधलंय. घर नंतर दाखवतो, चला पहिल्यांदा जाऊ आपण असं दर्शन देखील घेऊया. सो इकडे अंकिता आई आहे. चला आता बघा एंट्री अशी आहे, मस्त चौकट लय छान बनवले ना, चौकट एकदम सुंदर बनले. मोर देखील बघा, काचाला काच आहे, काचाला मोर आहे, ते तुम्हाला नंतर दाखवतो. पहिल्यांदा आपण पूजन वगैरे झालेलं आहे, होम वगैरे झालेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी दर्शन घेऊया. इकडे आता अंकिता पाया पडते. हो.
इकडं मायरा, मायरा रात्री झाली, कालच आली रात्री, नाही कालच आले, काल दुपारची मायरा आली ना मायरा.
बापा का?
हा, असं बापा करतो अरे अशी हा डायरेक्ट झोपली मायरा तर. ही मायरा डायरेक्ट झोपली पूर्ण.
पहिले असेच पडत होती ना.
म्हणजे साडू आले ते पिंपळवाले, आता ते देखील जायला निघालेत. ताई ताई चालले तुम्ही लवकर चालले हो का? हा जास्त थांबले नाही, काल लवकर आले होत्या. ठीक आहे चला मग जा असते. चला आता आपण देखील गिफ्ट आणले ती देखील देऊया इकडं ताईंना साडू ना. चला
इथे
हा, ये. मायरा कुठे आहे? ये थोडीशी.
हा चालेल चल तू इकडे.
पकडा तुम्ही.
लोक काय म्हणतील?
चला साडूसाठी आम्ही आता गिफ्ट देत आहोत. व्हिडिओ करतो ना. हा आणि एक फोटो पण काढतो, एक फोटो. चला आता एक तुम्हाला घराची टूर देतो, एक नॉर्मल छोटीशी टूर देतो तुम्हाला. आता ते त्यांच्या चॅनलवरती येईल तेव्हा येईल, आम्ही खांडसकर चॅनलवरती येईल तेव्हा आपण आधी देऊया.
थोडस एकदा पण आतलं.
चला हे बघा इकडं हा आहे हॉल, इकडं हा आहे हॉल आहे. त्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. छोटीशी एकदा टूर तुम्हाला देतो एकदा. इकडं वरती जायला जिना आहे. इकडं पाहुणे जेवायला बसले सर्वजण. इकडं हा बेडरूम आहे, त्यानंतर इकडं बाथरूम आहे, इकडे किचन आहे. हा किचन आहे, किचन मस्त छोटासा किचन एकदम खूप छान आहे. मस्त विंडो देखील भरपूर असे मोठे ठेवले. इकडे मांडण देखील मस्तपैकी बनवले मार्बलची. त्यानंतर वरती जाऊन बघूया आपण.
डायनिंग.
चला हा डायनिंग रूम, छोटासा डायनिंग रूम देखील मस्तपैकी. बेसिन देखील किती छान आहे ना, हे बघा बेसिन पण मस्त छान ठेवले. इकडे बाथरूम आहे. चला आता आपण वरती जाऊन बघूया. या ना तुम्ही वरती येता, या मग. चला वरती बघूया आपण. हे बघा आता वरती जिना चढून चालू. इकडं असं काय आहे सिस्टीम थोडीफार. हे बघा मस्त छान आहे ना. या साईडला एक रूम काढतात. त्या हा इकडे बा
चला.
दे बा इकडे एकदम ओपन ठेवलेलं आहे मस्तपैकी छान असं. हे बघा हा पूर्ण ओपन इकडे टाकी ठेवलेली आहे. त्यानंतर इकडं झोक्यावरती बसले, झोकाच बोलू शकतो आपण है ना. मस्त आहे ना, भारी आहे. काय नाही तिकडे मायरा हाय कर, हाय कर, हाय. चला आणि हा जो ह्या समोर आपण जातो तो म्हणजेच की खांडस गावाच्या बाहेरून जो जायचा रस्ता आहे तो भीमाशंकरला वरती. तुम्हाला तर भीमाशंकर माहीत असेल सर्वांना. भीमाशंकर तुम्हाला नक्कीच माहीत असेल, जो की पाठीमागच्या साईडला आपल्या हा डोंगर हा भीमाशंकर जायचा. भीमाशंकरला जायचं, भीमाशंकर म्हणजेच की 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारा ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकरचा. सो भीमाशंकर आहे. तर चला इकडून रस्ता जातात, जे ट्रेकिंग करून जातात ना, ट्रेक करून चालत, तो हा इकडून जायचा रस्ता आहे. हा डोंगर चढून जावा लागतो.
आम्ही बऱ्याच वेळा गेलो आहे. नक्कीच आता पावसाळा आपण जाऊ पाऊस पडल्यानंतर. आणि बाहेर घर असल्यामुळे एकदम छान वाटतंय ना, झाडं एकदम हवा मस्त आहे, एवढा गरमी वाटत नाही इकडं. हे पण दोघे जण आले बघा, हे बघा हा. इकडे बघा मागे दोघे ऐका ना तुझे आता मायरा ऐका. हाय, मस्त झोके बसले. हाय हाय.
पप्पांकडे बघ. आता बोलता येतो.
हाय. हाय.
पप्पा.
हाय हाय हाय. एक नंबर मजा येते ना. म्हणजे ह्यो भारी लावलाय, ह्यो भारी लावलाय, बसला ना. चला मंडळी, आता आपण देखील मस्तपैकी इथून निघूया जायला आता घरी. आता घरी गेल्यानंतर बघूया काय करायचं ते. बराच वेळ झाला आता आपण इथे देखील जवळजवळ 3 वाजले आता. चला आता निघूया जायला आपण. सो मंडळी, आपण तुम्ही बघितलं आहे की आपण गेलो होतो खांडस गावामध्ये साडूंच्या घरी. त्यांच्या घरचं गृहप्रवेश होतं, त्याच्यामुळे गेलो होतो आपण आणि तिथून देखील जाऊन आलो. घर देखील खूप छान असं बांधलेलं आहे मस्तपैकी. आणि तिथून आलो होतो आपण घरी आता. आणि चला आता आपण देखील हा ब्लॉग इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.